सोलापुरात चक्क पंचवीस पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेत पत्रकाराशी बोलताना दिली यावेळी पालकमंत्री म्हणाले सोलापुरात एकूण पंचवीस पाकिस्तानी नागरिक आहेत त्यामध्ये दहा ते अकरा नागरिक लॉंग टाईम विजाचे आहेत आणि उर्वरित चौदा नागरिकांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे याबाबत या सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडून माहिती घेतली आहे काही हिंदू त्रासाला कंटाळून देखील आलेले असू शकतात याबाबत लवकरच मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असल्याचं पालकमंत्री गोरे माध्यमाशी बोलताना म्हणाले दी सदस्यांची निवड रखडलेली नाही पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या चर्चा झालेल्या आहेत आणि बॉडी आपल्याला नक्की बघायला मिळेल महत्वाचा प्रश्न आहे नरेंद्र मोदींनी पाकिस्तानच्या नागरिकांचा विजा रद्द केलेला आहे तर ऍज अ पालकमंत्री म्हणून सोलापुरात तुम्हाला काही माहिती आहे का किती पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय पोलिसांनी निर्देश दिले नाही सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या च्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विजाचे दहा का लोक आहेत असे माझी माहिती आहे आणि चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आताच माझं सी पी मोदयांशी चर्चा झाली ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आताच दिलेली आहे त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचार नेमकं हे आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लॉंग टाइम विजा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिलं असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे आण बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद